अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे तीस मार्च दोन हजार पंचवीस, वार आहे रविवार आणि आजच्या दिवशी आलेला आहे गुढीपाडवा. गुढीपाडवा हा हिंदू नवीन वर्षाचा पहिला दिवस. हा जगभरातील सगळी लोक या दिवशी आपल्या दा घराच्या दारामध्ये, खिडकीत किंवा बाल्कनीत गुढी उभारून नवीन वर्षाचे स्वागत करत असतात. गुढीपाडवा हा साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक आहे. त्यामुळे या दिवशी नवीन गोष्टींची सुरुवात होते आणि नवीन खरेदी करणे हे अत्यंत शुभ मानले जाते. अनेक जण गुढीपाडव्याला नवीन कपडे, धातूच्या वस्तू, गाड्या, घर अशा अनेक गोष्टींची खरेदी देखील करतात. तसेच या दिवशी काही प्रभावी उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय असा प्रभावी उपाय सांगणार आहे. आज गुढीपाडव्याच्या दिवशी उकळत्या चहामध्ये ही एक वस्तू तुम्हाला टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने माता लक्ष्मी तुमच्याकडे आकर्षित होईल. आजारपण असेल, पैशांची कमतरता असेल, यातून तुमची कायमची सुटका होईल. प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश मिळायला लागेल, कर्जमुक्ती होईल. तर अशी कोणती वस्तू उकळत्या चहामध्ये टाकायची आहे आणि ती कोणत्या वेळेमध्ये टाकायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा. आज जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे हा उपाय तुम्हाला आजच करायचा आहे. बघा, आज सकाळी तुम्ही दुपारी, संध्याकाळी हा जो उपाय आहे तो तुम्ही कधीही करू शकता. आपल्या घरामध्ये आपण चहा बनवतच असतो, तर त्यावेळेस त्या चहामध्ये आपल्याला एक वस्तू टाकायची आहे. हा जो उपाय आहे तर तो वर्षातून एकदाच केला जातो. त्यामुळे प्रत्येकाने आजच्या दिवशी हा उपाय आवर्जून करावा. जरी बघा तुमच्या घरामध्ये तुम्ही कधी चहा पित नसाल, परंतु आजच्या दिवशी तुम्हाला तुमच्या घरामध्ये चहा हा बनवायचा आहे आणि बघा एकतरी घोट चहा जो आहे तर तो चहाचा तुम्हाला प्यायचा आहे. आणि ज्यांना चहा पिण्याची सवय नाही त्यांनी सुद्धा या दिवशी चहामध्ये ही एक वस्तू टाकून हा चहा जो आहे तर तो प्यायचा आहे. जास्त नाही, अगदी तुम्ही थोडासा जरी चहा पिला तरी देखील चालेल. हा उपाय जो आहे तर तो अतिशय प्रभावी उपाय आहे. लक्ष्मीकारक ही जी वस्तू आहे तर ती गुढीपाडव्याच्या दिवशी चहामध्ये टाकली जाते. जर बघा आपल्या घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असतील, बऱ्याच वेळा आपण पाहत असतो की भरपूर कष्ट आणि मेहनत करून देखील आपल्या कष्टाला मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही. आपल्या कष्टाचा योग्य तो मोबदला आपल्याला मिळत नाही. यामुळे आपल्याला सतत आर्थिक संकटांना सामोरे जावे लागते. आर्थिक अडचण आल्यानंतर आपण कर्ज घेत असतो, परंतु ते कर्ज फेडण्यासाठी आपल्याकडे पैसे नसतात.
बघा, आणि वरचे हे जे कर्ज आहे तर ते वाढत जाते. जर या दिवशी हा तुम्ही आजच्या दिवशी हा जर तुम्ही उपाय केला तर कर्जातून देखील तुमची मुक्तता होईल. तसेच आपल्या घरामध्ये आजारपण असेल, घरातील सदस्य बघा एकमेका एक झालं की एकसारखे आजारी पडत असतील, आलेला पैसा जो काही आहे तो आजारपणामध्येच जात असेल किंवा तुमच्या कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल. बऱ्याच वेळा बघा आपलं महत्त्वाचं खूप महत्त्वाचं काम असतं, अगदी शंभर टक्के आपण त्या कामासाठी दिलेले असतात ते काम पूर्ण होण्यासाठी, परंतु ऐनवेळी काय होतं की अशी काहीतरी अडचण निर्माण होते आणि आपलं जे ते जे काम आहे तर ते होता होता अर्धवट राहून जातं. आणि वारंवार बघा आपल्या आयुष्यामध्ये यासारख्या अनेक समस्या ज्या आहेत तर त्या येत असतात आणि म्हणून प्रत्येक कामात यश मिळवण्यासाठी देखील हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. या दिवशी आपण जर ही वस्तू चहामध्ये टाकली तर माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि घरामध्ये अखंड स्वरूपामध्ये वास करते. आता आज हा उपाय करण्यापूर्वी आपल्याला बघा सकाळी लवकर उठलाच असाल तुम्ही आणि ज्यावेळेस तुम्ही सकाळी आंघोळ कराल त्यावेळेस तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकायचं आहे, कडुलिंबाची पानं टाकून तुम्ही स्नान करू शकता. या दोन्ही वस्तू बघा आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीने आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. अगदी लहान मुलं असो किंवा मो मोठे वयोवृद्ध असो, प्रत्येकाने या दोन्ही वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. हळद जी आणि हळद देखील तुम्ही या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. बघा हळद जी आहे तर ती नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानली जाते. त्यामुळे आपल्याला हळद टाकून कडुलिंबाची पानं टाकून सुद्धा स्नान करायचं आहे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. या दिवशी चुकून देखील बघा तुम्हाला काळ्या रंगाचे वस्त्र जे आहे तर ते परिधान करायचे नाही. गुढीपाडवा हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो, त्यामुळे या दिवशी काळ्या रंगाचे कपडे तुम्ही अजिबात वापरू नका. काळ्या रंगाचे कपडे वगळता तुम्ही इतर कुठल्याही रंगाचे कपडे परिधान करू शकता, पण काळ्या आणि पांढऱ्या रंगाचे कपडे जे आहेत तर ते तुम्ही चुकून देखील परिधान करू शक नका. त्यानंतर आपल्या देवघरातील देवांची तुम्हाला देवपूजा करून घ्यायची आहे आणि यानंतर तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. सकाळ, दुपार, संध्याकाळ या तिन्ही वेळेला तुम्ही ही वस्तू टाकली तरी देखील चालेल किंवा तुम्हाला बघा यामधून सकाळी किंवा संध्याकाळी केव्हा शक्य होईल तेव्हा ही वस्तू तुम्हाला चहामध्ये टाकायची आहे. तर तुम्हाला चहामध्ये जी वस्तू टाकायची आहे ती म्हणजे दालचिनी. आपण बघा आपल्या स्वयंपाकघरामध्ये मसाल्यामध्ये दालचिनीचा वापर जो आहे तर तो करतच असतो. तर तीच दालचिनी जी आहे तर ती तुम्हाला चहामध्ये टाकायची आहे. अगदी दालचिनीचा छोटासा तुकडा देखील तुम्ही चहामध्ये टाकला तरी देखील चालेल आणि तो दालचिनीचा तुकडा टाकलेला चहा आपल्या घरातील सर्वांनी प्यायचा आहे. घरामध्ये तुमची लहान मुलं असतील, मोठी असतील, त्यांना सुद्धा तुम्हाला हा जो चहा आहे तर तो चहा द्यायचा आहे. दालचिनी जी आहे तर ती लक्ष्मीकारक मानली जाते.
आणि त्यामुळे आजच्या दिवशी चहामध्ये जर आपण ही वस्तू टाकून चहा प्यायलो तर माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. तसेच गुढीपाडव्याच्या दिवशी नवीन वस्तूंची खरेदी देखील केली जाते. परंतु या नवीन वस्तूंची खरेदी करत असताना काही वस्तू अशा आहेत तर त्यांची देखील खरेदी जी आहे तर ती आपल्याला करायची नाही. तर बघा, आपल्या घरामध्ये दरिद्री आणि गरिबीसुद्धा येऊ शकते ह्या अशा वस्तू खरेदी केल्याने. त्यामध्ये बघा, जुने सेकंड हँड वस्तू असतील, हे कपडे असतील, विविध वस्तू, उपकरणे, इलेक्ट्रिक उपकरणे हे जे आहेत ना तर ते गुढीपाडव्याच्या दिवशी सेकंड हँड खरेदी करणे अशुभ मानले जाते. यामुळे त्या वस्तूंसोबत निगेटिव्हिटी जी आहे तर ती आपल्या घरामध्ये वाढू शकते. त्यामुळे नवीन जुने वापरलेल्या वस्तू असतील त्या तुम्हाला आजच्या दिवशी खरेदी जी आहेत तर त्या करायच्या नाही आहेत. तर बघा, हा नवीन वस्तूंची खरेदी करण्यासाठी हा जो दिवस आहे तर तो खूप शुभ मानला जातो. नवीन वस्तू घेण्या इतके आपल्याकडे बघा पैसे नसतात, म्हणून आपण जुन्याच वस्तूंची खरेदी जी आहे तर ती करत असतो. परंतु या दिवशी जुन्या वस्तूंची खरेदी ही केली जात नाही. तसेच उधारीवर वस्तू घेणे, गुढीपाडव्याच्या दिवशी कोणतीही वस्तू तुम्ही उधारीवरती अजिबात घेऊ नका. ही गोष्ट जी आहे ना तर ती तुम्ही शक्यतो टाळण्याचा प्रयत्न करा. यामुळे काय होतं की आर्थिक अडचणी ज्या आहेत ना तर त्या आपल्याला निर्माण व्हायला सुरुवात होते आणि वर्षभर आपल्याला आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागते. माता लक्ष्मी आपल्या घराकडे येते, परंतु ती आपल्या घरामध्ये कधीच टिकून राहत नाही. त्याचबरोबर बघा, या गुढीपाडव्याच्या दिवशी लोखंडी वस्तू जो सुद्धा तुम्हाला खरेदी करायच्या नाहीत, कारण लोखंड हे सुद्धा नकारात्मकतेचंच प्रतीक मानलं जातं आणि म्हणून गुढीपाडव्याला लोखंडाची खरेदी जी आहे तर ती करायची नाही. गुढीपाडवा म्हणजे नवीन संकल्प करण्याचा, सकारात्मकता वाढवण्याचा आणि आनंद साजरा करण्याचा सण आहे. योग्य खरेदी करून आणि शुभ गोष्टींचा स्वीकार करून आपण हे नवं वर्ष अधिक आनंददायी आणि समृद्ध करू शकतो. तसेच बघा, या गुढीपाडव्यापासूनच चैत्र नवरात्रीची देखील सुरुवात होते आणि म्हणून हा दिवस जो आहे तर तो अतिशय शुभ मानला जातो. या गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून आपल्या घराच्या मुख्य दरवाजाची आणि उंबरठ्याची पूजा जी आहे तर ती तुम्हाला आवर्जून करायची आहे. नवीन वर्षाचा पहिला दिवस आजचा आहे, त्यामुळे तिथे पूजा आवर्जून जी आहे तर ती तुम्हाला करायची आहे. आपल्या स्वयंपाकघराची देखील पूजा करायची आहे. तुळशीची सुद्धा तुम्हाला पूजा जी आहे तर ती करून घ्यायची आहे. त्याचबरोबर बघा, आपण जेव्हा गुढी उभारणार आहोत तर ही गुढी सायंकाळी उतरवली जाते. जेव्हा तुम्ही गुढी उतरवणार आहात, गुढीला जो तांब्या तुम्ही पालथा घातलेला होता तर तो तांब्या काढून त्यामध्ये तुम्हाला गहू किंवा तांदूळ जे आहेत तर ते भरायचे आहेत आणि त्यावरती तुम्हाला दोन अखंड हळकुंड ठेवा, लेकूरवाळे हळकुंड म्हणतो ते त्याच्यामध्ये तुम्हाला ठेवायचे आहेत. अकरा, एकवीस किंवा एकावन्न रुपये अशी दक्षिणा देखील तुम्हाला त्याच्यावरती ठेवायची आहे. आणि हा जो कलश आहे तर हा आपल्या देवघरामध्ये तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्या कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे, स्वामी महाराजांचं नामस्मरण करायचं आहे आणि आपल्या घरामध्ये वर्षभर धनधान्य समृद्धी कायम टिकून राहावी अशी मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर या कलशामधलं धान्य परत आणि ते पैसे, ते हळकुंड तुम्हाला ना गरजू व्यक्तीला दान करायचे आहे. जेव्हा आपण अशा पालता कलश जो गुढीला लावत असतो तेव्हा त्यामध्ये खूप जास्त प्रजापती लहरी ज्या असतात तर त्या तयार होत असतात. आणि म्हणूनच आपण जेव्हा त्यामध्ये धान्य भरून दान करत असतो ना तेव्हा त्या दानाचं खूप अधिक पटीने आपल्याला फलप्राप्ती होत असते. आणि तो तांब्या तुम्हाला दान करण्याची पहा गरज नाही, फक्त त्यातील धान्य आणि त्यावरती ठेवलेले पैसे, हळकुंड हेच आपल्याला दान करायचे आहेत. तसेच आपण गुढीला जो कडुलिंबाचा पाना पा पाला जो लावलेला असतो ना त्यातील दोन पानं काढून ते तुम्हाला तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहेत. यामुळे काय होईल की आर्थिक अडचणी तुमच्या दूर होतील. त्याचबरोबर गुढीला लावलेल्या कडुलिंबाची पानं ही धान्यामध्ये देखील ठेवावी, यामुळे धान्याला कीड देखील लागणार नाही. असे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते आपल्याला आजच्या दिवशी करायचे आहेत. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला बरीच अशी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असला जास्तीत जास्त मित्रपरिवारांसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.